दुसऱ्या दिवशी सिया तिची अंघोळ उरकून जशी स्वयंपाकघराच्या दारात आली, तिचे डोळे सताड मोठे झाले, कारण तिच्या घरी तिचे मामा म्हणजेच नारायण आणि त्यांची बायको रेखा आले होते. सकाळी सकाळी त्यांना आपल्या घरात बघून सियाच्या त्या हळव्या मनात एक अनामिक भीती दाटून आली आणि तिचं हृदय धडधडू लागलं. त्यांना बघूनच सियाची तिच्या ड्रेसवरची पकड इतकी काय घट्ट झालेली की तिला तिच्या आवळलेल्या मुठींचं भानही नव्हतं. तिने आधी आगतिकतेने तिच्या आईकडे पाहिलं, जिच्या चेहऱ्यावर नाराजी तर स्पष्ट दिसत होती. त्यांचं येणं तिलाही आवडलेलं नसलं तरी घरी आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करत ती तिथेच पदर हातात चुरगाळत शांत उभी होती. तिच्या हातात असतं तर त्या नारद मुनीला तर तिने घरात काय दारातही उभं केलं नसतं. पण काय करणार, एकेकाळी त्याने केलेल्या उपकाराची जाण ठेवूनच ती इतकी वर्ष त्याला सहन करत आलेली. सुरेखा, आत्ता तू बोलल्याप्रमाणे आम्ही सियाला अठरा वर्ष पूर्ण होऊनही चार वर्ष अजून थांबलो. आमच्या सुदेशनेही चांगल्या जोडीदारासारखं तिचं शिक्षण समजून तिला तिचा वेळ दिला. पण पण आता मात्र आम्हाला वाटतंय आमच्या सुनेला आमच्या घरी घेऊन जावं. तू सांगितलं नाहीस तरी मला कळलंय की ती अग्निहोत्री एंटरप्राइजेस मध्ये मोठ्या पदावर कामाला लागलीये. एवढ्या मोठ्या कंपनीत लागूनही तू आम्हाला साधं सांगू नये. असो, आता हा विषय नाही. तसंही तिच्या नोकरीचा आम्हा कोणाला काही प्रॉब्लेम नाही. पण कसं आहे ना, त्या मोठ्या रुतब्यात ती हाताबाहेर जायच्या आधीच तिचा आणि सुदेशचं लग्न व्हावं असं आम्हाला वाटतंय. नारायण आज असा काही गोडीत बोलत होता जणू त्याच्यासारखं सभ्य या जगात कोणीच उरलं नव्हतं. सापांच्या जातीमधला सर्वात विषारी सर्प होता तो. मग त्याचं असं सभ्य आचरण सुरेखा आणि सियाला कसं पचेल ना? आतापर्यंत त्याच्या नखालाही पूर्ण ओळखून होत्या त्या. सापाच्या जातीचा असला तरी गुण मात्र सरड्याचे घेतलेले त्याने. त्यामुळे परिस्थितीनुसार रंग बदलणं त्याला बरोबर जमायचं. आता ही सियाची नोकरी इतक्या मोठ्या कंपनीत लागलीये बघून पैशांच्या लालसेने त्यांची लाळ गळायला लागलेली. त्यांचं ऐकून इथे सियाच्या पायाखालची जमीनच सरकली.
हो वंस, आता मलाही वाटतं आपण सिया आणि सुदेशच्या लग्नाचा मुहूर्त काढायला काही हरकत नाही. रेखाने म्हणजे सियाच्या मामीनेही तिचं अमूल्य मत नोंदवलं. पण त्यांची मतं ऐकून इथे सियाच्या डोक्यावर दुःखाचं आभाळच कोसळलं. लग्न या अडीच अक्षरी शब्दाबरोबर आत्ताही तिच्या डोळ्यांसमोर आग्नेयचा चेहरा आला आणि तिने गच्च डोळे मिटले. तसा एक चुकार अश्रू त्या बंद डोळ्यांच्या पकडीतून सुटून तिच्या गालावर ओघळला. शेवटी त्याच्याशिवाय सध्या दुसऱ्या कोणाचाच विचार तिचं मन करूच शकत नव्हतं. करू शकण्यापेक्षा तिच्या त्या निर्मल हृदयाला बाकी कोणी मंजूरच नव्हतं. ते लग्नाची बोलणी करायला आलेत बघून सिया त्यांची नजर तिच्यावर पडायच्या आत लगबगीत दारातून लगेच मागे होत भिंतीला टेकली आणि तिने तोंडावर हात दाबत कसाबसा तिचा बाहेर पडणारा हुंदका आवरला. एका मृगजळाच्या स्वप्नात हरवून ती तिच्या आयुष्यातलं सर्वात कटू सत्य विसरली होती वाटतं. सिया, तू तू कशी विसरलीस? तो तो सुदेश तुला कधीच सोडणार नाही आणि मी त्याचं ऐकलं नाही, त्याच्यासोबत लग्न केलं नाही तर तो माझ्या आईला मारून टाकेल आणि आणि जर माझ्या मनातलं कळालं त्याला आणि त्याने ह्यांना काही केलं तर? नाही नाही, त्यांना त्यांना काही झालं नाही पाहिजे. तो नराधम काहीही करू शकतो, त्याला मरणाचीही भीती नाही. जर त्याच्यामुळे ह्यांना काही झालं तर मी मी मरून जाईन. सुदेशने दिलेली धमकी आठवून सिया तोंडावर हात ठेवून रडतच जमिनीला टेकून खाली बसली. तिला आत्ता ह्या क्षणी खूप म्हणजे खूप रडू येत होतं. पण पण तिने तिच्या तोंडावर आत्ता तिच्या हातातला टॉवेल असा काय दाबलेला की तिचा आवाजही बाहेर येत नव्हता. पण डोळे मात्र तिचा आक्रोश सांगत होते. पण सिया, तू तू मग त्या हैवानाशी लग्न करणार? तिच्या मनाने घाबरतच तिला प्रश्न केला. पण त्याच्याशी लग्न ह्या विचारानेच तिचं शरीर पूर्ण थरकापून उठलं. नाही नाही, मी मी त्याच्याशी लग्न करण्याआधी स्वतःचा जीव देईन, पण मला त्याचा स्पर्शही नको. या शरीराने आतापर्यंत फक्त त्यांच्या स्पर्शाला स्वीकारलंय, मग बाकी कोणाची नजरही मला माझ्या शरीरावर नको आहे.
त्याच्या आधीच ही सिया स्वतःचं अस्तित्व संपवेल. सियाने मनोमन आता असा निर्धार केलेला, जे योग्य होता की अयोग्य हे येणारा टाइमच सांगणार होता. दादा, वहिनी, हे काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला आधीही सांगितलंय, हवे तर आता परत स्पष्टच सांगते. मी माझ्या सियाला एक वेळ आयुष्यभर बिनलग्नाची घरी बसवेन, पण तिचं लग्न सुदेश बरोबर ह्या जन्मातच काय तर पुढच्या सात जन्मातही होणार नाही. सुरेखाने तिचा ठाम निर्णय सांगताच आत बसलेली सिया चमकून घाईतच बाहेर आली आणि तिने आश्चर्याने तिच्या आईकडे पाहिलं. तिच्या आईचं मामासमोर इतकं धीराने बोलणं तिला अपेक्षितच नव्हतं, पण आज तिच्या आईला तिच्यासाठी इतकं ठामपणे उभा राहिलेलं बघून सियाला गलबलूनच आलं. आजपर्यंत तिची आईच तर तिच्या प्रत्येक संकटापुढे ढाल बनून उभी राहिलेली. तिने रडतच तिच्या आईला मागून मिठी मारली. तशी आधी तर सुरेखा दचकली, पण आपल्या पाखराला घाबरलेलं बघून तिने परत तिचं मन घट्ट केलं. रडू नको सिया, मी तुला स्वप्नातही त्या नराधमाच्या हातात जाऊ देणार नाही. जोपर्यंत तुझी आई जिवंत आहे तोपर्यंत कोणीच तुझ्यावर लग्नासाठी बळजबरी नाही करू शकत. सुरेखाने सियाला पुढे घेऊन तिला मिठीत घेतलं. आज तिच्या आईचा सियाला किती तो आधार वाटला. सुरेखा, हे हे काय बोलतीये तू? तू विसरली का सुदेश आणि सियाचं लग्न आपण त्यांच्या लहानपणीच ठरवलंय. सुरेखाचा निर्णय ऐकून नारायण दात चावतच पुढे आला. तसं सुरेखाने पटकन सियाला मागे केलं. दादा, हा निर्णय आपण नाही तर फक्त तू घेतलेलास. माझी तेव्हापासून ते आत्तापर्यंत या नात्याला कधीच रजामंदी नव्हती. नारायणच्या कुटील चेहऱ्याला बघून सुरेखाचाही आवाज वाढला. तिच्या अंगात आज कोणती जगतमाता आलेली काय माहीत. शेवटी आई होती ती. ते म्हणतात ना, एक आई स्वतःवर हजार वार घेईल, पण जिथे प्रश्न तिच्या बछड्यावर येतो तिथे समोरच्यावर हजार वार करायलाही ती माता मागे हटत नाही. तसंच काहीसं सुरेखाचं झालं होतं. ती आपल्या बछड्यावर त्या सुदेशची तर सावलीही पडू देणार नव्हती. सुरेखा, तू विसरतीये का तुझ्या पडत्या काळात हा तुझा भाऊच तुझा आधार झालेला ते. माझ्या जीवावरच तू आणि तुझी ही मुलगी आश्रित होता. नारायणचा राग क्षणाक्षणाला वाढत चाललेला.
त्यासाठी मी तुझी आयुष्यभर ऋणी राहीन दादा. पण त्या मदतीच्या बदल्यात माझ्या मुलीचा सौदा करण्या इतकी तिची आई नीच नक्कीच नाही. सुरेखाचं हे खवळलेलं रूप बघून सियाच काय तर नारायण सोबत त्याची बायको रेखाही अवाक झालेल्या. खूप म्हणजे खूप भडकली होती ती. जणू तिच्यातली चंडिकाच आज पेटून उठलेली. वंस, अहो असं असं काय करताय? अहो काय कमी आहे माझ्या मुलात? मान्य, थोडासा भरकटलाय तो, पण सियासारख्या गोड मुलीशी लग्न झाल्यावर तोही नक्कीच सुधरेल ओ. रेखा चेहऱ्यावर समजुतीचा मुखवटा चढवत थोडी पुढे आली. उगाच आवाज वाढवून आणि राग दाखवून हा विषय सुटणार नाही हे तिच्यातल्या धूर्त बाईने बरोबर ओळखलेलं. म्हणून तिने तिच्या डोळ्यांनी तिच्या नवऱ्याला शांत करत हा मोर्चा स्वतःकडे घेतला. वहिनी, किती गोड गैरसमज आहे हो तुमचा. तुम्हालाही चांगलंच माहीत आहे तुमचा मुलगा केवळ थोडासा भरकटला नाही तर तर पार वाया गेला आहे. आणि हे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. एक पैसाही न कमावता दिवसभर उनाडग्या करणं, छपरी मुलांबरोबर दारू पिऊन रस्त्यातल्या मुलींची छेड काढणं, बाकी अजून कसली बसली व्यसनही आहेतच त्याला. आणि त्यात तो रात्रीचं कुठे असतो आणि काय करतो हे मी तुम्हाला सांगायलाच नको. शेवटी तुमचा मुलगा तुम्हाला माहीत असेलच ना. सुरेखाने सुदेशच्या घाणेरड्या कर्माचा पाढा वाचून दाखवताच रेखा आणि नारायणने रागातच मान झुकवली. ती बोलत चुकीची नसली तरी ह्या आईबापांना त्यांच्या मुलाचा जरा भारीच कौतुक होतं. वंशाचा दिवा होता ना तो, तेही तीन मुलींनंतर नवसाने झालेला, म्हणून जरा अतिच्या लाडानेच पार बेभान सुटलेला तो. मग आता सांगा वहिनी, अशा वाया गेलेल्या लोफर आणि आवारा मुलासोबत तुम्ही तरी तुमच्या मुलीचं लग्न लावून दिलं असतं का? सुरेखा त्या दोघांवरही रागात कटाक्ष टाकत बोलते. आपल्या मुलाचे सगळे धंदे माहीत असूनही ही दोघं तोंड उचलून एका निष्पाप जीवाचा हात मागायला येऊच कसे शकतात म्हणते मी. लाज विकली म्हणायला लाज तरी असायला हवे ना या माणसांकडे. बेशर्म लोक हे. सुरेखाचं ऐकून रेखा निशब्दच झाली, पण पुढच्या सेकंदाला तिचाही राग उफाळून आला. अहो तुम्ही तुम्ही फक्त ऐकायला आलाय का इथे? या वंस काय बोलत आहेत? इतकी वर्ष सिया आपली सून होणार ह्याच भ्रमात जगत आहोत आपण.
पण ह्या तर आता सपसेल नकार देतायत. आपण तर कसं बसं मन मारून शांत बसू, पण सुदेश त्याचं त्याचं काय? त्याने तर सियालाच त्याची बायको मानली आहे. तो ऐकेल असं मला तरी वाटत नाही. रेखा जसं सुदेशचं नाव घेते इथे सिया बरोबर सुरेखाच्याही अंगावर भीतीने काटा आला. तो किती निर्लज्ज माणूस आहे याची सियाने तर कितीतरी वेळा अनुभूती घेतली असली तरी मागच्या वेळी सुरेखालाही उपरती झालेली. रेखा, आत्ता सुदेश काय करेल याची आपण काळजी करायची काही एक गरज नाही. काळजी तर आता सुरेखाला करावी लागणार. सुरेखा, तू तोंड वर करून आम्हाला तर नकार दिलास, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या घरची सून तर तुझी सियाच होणार. मग त्यात तुझी इच्छा असो किंवा नसो, कारण माझा मुलगा तुझ्या मुलीसाठी किती सनकी आहे याची अजून तुला कल्पनाही नाही. आतापर्यंत माझ्या शब्दाखातर तो शांत बसलेला, पण आता मीच त्याला सगळ्या बंधनातून मुक्त करणार आहे. मग बघू आता तू त्याला कशी अडवते ते. बघ तुला जमतं का ह्या वादळापासून तुझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायला. चल रेखा. नारायण रागात सुरेखाला धमकी देऊन खुनशी हसत रेखाला घेऊन बाहेर पडताच सिया मटकन खालीच बसली. सिया, ते बघून सुरेखाने पटकन तिला सावरलं. आई, आई तो तो अगं तो तो खूप वाईट आहे. आई, तो मला नाही सोडणार. मागच्या वेळी त्याने तुझा गळा दाबतानाही विचार केला नाही, मग ह्यावेळी तर नाही. नाही आई, तुला काही झालं तर तर मी मरून जाईन. आई, तो त्याचे स्पर्श सगळं सगळं असह्य आहे ग, माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. सिया सुरेखाच्या मिठीत भीतीने अक्षरशः कापत होती. तिच्या निरागस मनाला त्याच्या अपवित्र स्पर्शानेच शेकडो याचना होत होत्या. त्याच्या स्पर्शापेक्षाही मरण तिला जास्त सोपं वाटत होतं. सुदेशच्या फक्त नावानेही तिच्या सर्वांगाचा भीतीने थरकाप उडालेला. त्याचं ते गलिच्छ रूप, घाणेरडा स्पर्श आठवूनच स्वतःचीही किळस येत होती तिला. सिया, सिया भानावर ये. तिला असं तोडताना बघून सुरेखाच्या हृदयाचे शेकडो तुकडे झाले.
एकटीच वेड्यासारखी बडबडत होती ती. स्वतःच्या हातापायांना पोटाशी गोळा करून घेतलेलं तिने. तिला असं घाबरलेलं बघून सुरेखाला रडूच आलं, पण ती तिच्या मुलीला असं हरू देऊ शकत नव्हती. सिया! सुरेखा तिच्या दंडाला पकडून तिच्यावर जोरात ओरडताच सिया रडतच तिच्या आईच्या मिठीत शिरली आणि तिने तिच्या अश्रूंना मोकळं सोडलं. सिया राणी, असं किती दिवस तू घाबरत जगणार आहेस आणि तुझी आईही अशी किती दिवस तुला पुरणार आहे? राणी, तुलाही तुझ्या स्वतःसाठी थोडी हिंमत करावी लागेल. तू फक्त एक आवाज उठव, मग बघ तो देवही कुठल्या न कुठल्या रूपात तुझ्या मदतीला नक्कीच धावून येईल. सुरेखाच्या बोलण्यावर सियाच्या नजरेसमोर आताही अग्नेयचा चेहरा आला आणि ती क्षणातच शांत झाली. जणू त्या रूपानेच तिला बळ दिलेलं. निरागस आणि खूप हळवं मन होतं तिचं. दुनियादारीचे डावपेच तिला कळतही नव्हते, पण त्या पूर्ण दुनियात तिचं मन फक्त त्याच्यावरच विश्वास करत होतं, जो तिच्या नजरेत एक राक्षस होता. तिने मनाशी काहीतरी ठरवून ती उठली आणि तिचं आवरून बाहेर पडली. रॉकी, कितीला निघायचं आहे? आता जवळजवळ संध्याकाळचे पाच वाजून गेलेले, पण आज आल्यापासून अग्नेय कामात इतका बिझी होता की त्याला सियाला बघायलाही टाइम मिळाला नाही. कालच्या प्रसंगानंतर क्षणभरही त्याच्या मेंदूतून तिचा विचार काही केल्या जातच नव्हता. सतत ती हवी होती त्याला. तिच्या रूपाने, तिच्या अस्तित्वाने या खडूसलाही वेडं करून सोडलेलं. कालची तिची ती घाबरलेली काया आठवून आणि एका बिस्किटासाठीच तिचं भांडण आठवून आत्ताही अग्नेयच्या ओठांवर हसू तरळलं. खरंच खूप वेगळी होती ती. त्यात तिचं मन तर खूप स्वच्छ आणि निश्चल होतं, ज्याला छलकपटही समजायचा नाही. सकाळपासून कितीतरी वेळा फोन करायला तिच्या नावावर त्याची बोटं फिरली होती, पण तेव्हाच नेमकं काहीतरी काम यायचं आणि तिच्याशी बोलणंही राहून जायचं. पण आता आत्ता तिला बघितल्याशिवाय त्याला श्वास घेणंही मुश्किल झालेलं. बॉस, फाईव्ह थर्टीला म्हणजे आपल्याला पुढच्या हाफ अन आवरमध्ये निघावं लागेल. रॉकीने अग्नेयच्या चेहऱ्यावरची हलकी शिकन बघून त्वरित उत्तर दिलं.
हम्म त्याचं ऐकून अग्नेयने डोळे मिटून हताश उसासा सोडला. आज पहिल्यांदा त्याला कुठे जाताना एक वेगळीच अस्वस्थता वाटत होती. जणू त्याच्या हातातून खूप मूल्यवान काहीतरी सुटत आहे अशी भयानक फिलिंग येत होती त्याला. Boss, if you are not feeling well then he he meeting आपण पोस्टपोन करू. रॉकीला अग्नेयची बेचैनी कळत होती. त्याला सियाला सोडून जाताना होणारा त्रास त्याच्या त्या निर्विकार चेहऱ्यावरही प्रकर्षाने उमटला होता. No Rocky, in any condition my work is my first priority. Tu jet ready ठेव. And and one more thing. Agneya कपाळावर बोटं घासत त्याची अस्वस्थता लपवत त्याचा चेहरा नॉर्मल करत रॉकीला काही सांगायचा प्रयत्न करतो, पण त्याला ते जमतच नव्हतं. आत्तापर्यंत इम्पॉसिबल हा वर्डही ज्याच्या डिक्शनरीत नव्हता त्याला आज एक गोष्ट बोलायला जमत नव्हती. स्ट्रेंज ना बॉस? तो बोलता बोलता थांबताच रॉकीला कळून चुकलं त्याला काय बोलायचं आहे ते. आतापर्यंत वन नाईटसाठी अरेंजमेंट करायला सांगतानाही तो कधी अडखळला नाही, पण आता प्रश्न प्रेमाचा होता ना, आणि त्यात हा खडूस लवकर एक्सप्रेस होईल हे शक्य होईल का? रॉकीच्या प्रश्नावर अग्नेयने वैतागातच त्याच्याकडे पाहिलं. असं तर ह्याला न सांगताही माझी प्रत्येक गोष्ट कळते, मग आजच ह्याचा मेंदू संपावर गेलाय का? असेच काहीसे चिडके भाव होते त्याच्या चेहऱ्यावर. Don't worry boss, तुमचा मेसेज पोहोचून जाईल. रॉकी अग्नेयच्या भावनांना उगाच ताटकळत न ठेवता गालात हसत बाहेर पडला. दिसायला कालकेय असला तरी कट्टप्पासारखा त्याच्या या बाहुबलीसाठी एकदम प्रामाणिक होता तो. इथे सियाला जसा अग्नेयचा निरोप मिळाला तशी ती वेडी बावरी होऊन त्याच्याकडे यायला निघालेली. तोच तिचे पाय मध्येच थबकले. सिया, तू तू ह्या राक्षसला त्या सुदेशबद्दल सगळं सांगून टाक. आता हा राक्षसच त्याला सरळ करू शकतो. तसंही मला मला त्यांच्यापासून काही लपवायचं नाही. त्यांचं आणि माझं नातं काय आहे हे तर मलाही माहीत नाही, पण त्यांच्याशिवाय मला कोणाचा विचारही करायचा नाही. सियाच्या डोक्यात भरभर विचारांचं चक्र फिरू लागलं.
आरव साईडवर गेल्यामुळे ती तिच्या केबिनमध्ये बसूनच त्याने दिलेला इतका लोड हाताळत होती. आल्यापासून अग्नेयला बघायला तिचा जीव अक्षरशः तडफडत होता. पण कोणत्या कारणाशिवाय ती काय म्हणून त्याच्या फ्लोअरवर जाणार होती ना? दिवसभर त्या केबिनमध्ये बसून रडत रडतच तिचं काम केलेलं तिने. आज सकाळी झालेल्या प्रकरणानंतर तिच्या मनाने एक निर्णय घेतलेला आणि त्यानंतरच काय ते ती ठरवणार होती. पण सिया, तुझ्या मनात त्यांच्या प्रती ज्या भावना आहेत त्या त्यांच्या मनातही आहेत का? अगं ते इतके मोठे आहेत, मग ते काय म्हणून तुझी मदत करतील? काय म्हणून तुझ्यावर प्रेम? प्रेम या शब्दावर सियाचं हृदय क्षणभर बंद पडलं. ते तेही माझ्यावर प्रेम करत असतील ना? त्यांच्या डोळ्यात काळजी तर दिसते मला, पण प्रेम? आणि ते ते काय म्हणून माझ्यासारख्या गरीब मुलीवर प्रेम करतील? त्यांच्यासाठी तर कितीतरी सुंदर आणि मोठ्या घराण्याच्या मुलींची लाईन लागेल. तरी मी मी त्यांच्या मनात डोकावण्याचा प्रयत्न तर करू शकते ना? जर तिथे मी नसेन तर माझ्याकडे दुसरा ऑप्शन तर आहेच. मी मी मरण पत्करेन, पण त्या सुदेशची सावलीही माझ्यावर पडू देणार नाही. सिया तिच्या डोक्यातल्या या विचारांसोबत झगडतच कशीबशी आपल्या धुंदीतच अग्नेयच्या केबिनजवळ आली. तसं रॉकीने हसतच दरवाजा उघडला, पण आत्ता आत जायची तिची हिंमतच होईना, कारण आजची त्यांची ही भेट तिच्या आयुष्याचा निर्णय घेणार होती. मग काय वाटतं तुम्हाला, सिया अग्नेयाला सगळं सांगू शकेल का? ही भेट त्यांच्या आयुष्यातली शेवटची भेट तर ठरणार नाही ना? यासाठी या स्टोरीला कनेक्टेड राहा, कारण इथून पुढचे भाग अक्षरशः थरारक आणि अग्नेयाचा राग दाखवणारे असतील, जिथे त्याच्या प्रेमाची बेमिसाल तुम्हाला मर्यादा दिसेल. आणि आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट करून लाईक्सही द्या. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.